हाँ, वो मैं कर दूंगा.
मित्रांनो, हे पूर्ण दावण आहे.
हाँ, लगे अभी तुम्हारे 30 बकरे जो है ना, ये एक साइड में रख दूंगा, फिर तुमको लगे तो पूरी 30 की 30 बकरे फिरा के तुमको वीडियो डाल देंगे.
आता हे फोन चालू आहे बघा.
गाड़ी में चारा डाल के, गाड़ी में डाल के फिर वहाँ हमारे रिलेटिव है उधर, वो भेज देगा इधर.
हाँ.
गाड़ी देख के तो.
आता विषय मित्रांनो, हे दादा बोलताय फोनवरती तिकडनं, ते फलटण, सातारा फलटण भागातले.
हाँ, ये हमारा ये बाजार हफ्ते ही आएगा ना तुम्हारे.
त्यांनी मला महिन्यापासून कोटासाठी टोकन टाकून ठेवलं आणि नेमका कोटाचा माल येत नव्हता ना, आज जास्त करून कोटाचा माल आलेला आहे. आणि ते दादा दवाखान्यात थोडा आजारी वगैरे आहेत, ॲडमिट आहेत, त्याच्यामुळे त्यांना येता आलं नाही. तर मग त्यांचं म्हणणं होतं, आकाश भाऊ, तुम्ही तुमच्या हाताने आम्हाला सगळे सगळे कोटाचे बोकड बांधून द्या. आता तुम्ही बघू शकता, नेहमीसारखी आज देखील आपल्या याच्यात पब्लिक भरपूर आहे. मित्रांनो, असे पब्लिक असते, लोक एकमेकांच्या हातातून फोन घेत असतात, आपला बोकड वगैरे घेत असतात, त्याच्यामुळे आपण कस्टमर इथं समोर बोलवतो, बरोबर?
हाँ, ये बात कर लो.
काय झालं? हॅलो.
हा आकाश भाई, भाऊ, पैसे दिले ते पैसा म्हणते, पैसा दिलाय बोललो त्यांना.
हां, काय म्हणता?
पैसा पैसा काहीतरी बोलते, पैसे पाठवलेत बोललो.
हा, काय म्हणलं रेहान भाई? नहीं रे, सौदा नहीं करना है, मैंने बोला वैसे करना है वो.
850. अरे बकरे जान रे.
हॅलो.
हा भाऊ.
मी त्यांना म्हटलं काय 8,500 किंमत म्हणताय ते.
नाही नाही म्हणा, काय आपल्या तुमच्या विश्वासाने एवढं आहे म्हणून नको येऊ द्या म्हणून.
हो, काय टेन्शन नाही. मी काय म्हणतोय, बोकड भारी आहे. दुसरं काही दादांना एकदा विचारा तुम्ही.
वो देख लेना ये.
हो रेहान, मैंने बोला 7,000 से.
नहीं रे, वो डुबरा डुबरा ऊपर वाला डुबरा
हाँ. नाही. हॅलो.
हा भाऊ.
हां.
बोला भाऊ.
मी बोलतोय फोनवरती.
हा.
ते दादा म्हणताय, तुम्ही बोला, ते भाऊ 8.5 म्हणताय, आमचं 7 होतं, डन झालंय. पण बोकड सगळं तुम्ही बघू शकता ना, एकच पट्टीचे बांधलेले आहेत.
तर लय.
नहीं रे, याजी याजी ऊपर का.
देखो देखो, एक बार अपन जो हो गया वो ऐसा नहीं कि लगने नहीं वाला है अपन, चलने
हा, 2 मिनिटं फक्त स्वतः.
डाल लें, अपनी गिनती लेके डाल देंगे.
वाला है वो.
हां,
एक गर्दी कम होगी ना तो अपने बकरे मोकले जोड़ के उनको चलती फिरती वीडियो एक डाल देंगे.
ठीक है, चलेगा.
2 मिनिट. मित्रांनो, झालं आमचं अगोदर ठरलेलं होतं. आता 30 बोकड आहेत. भाऊने मला अकाउंटला मित्रांनो 2 2 लाख रुपये काल मारले माझ्या अकाउंटला. तुम्हाला तो देखील त्यांनी मला स्लिप पाठवली आहे. आपल्या इथं सगळं जेन्युन काम आहे. आणि अगोदर मला 5,000 रुपये टोकन त्यांनी टाकलं होतं. अरे हो, बकरा भेटा कुठं?
बकरे की भाजी लगी रे.
हां, 5 लाख. तर मित्रांनो, टोटल हा जो 30 नगाचा सौदा आहे 7. तर मित्रांनो, त्यांनी जसं काल माझ्या अकाउंटला 2,05,000, पहिले 2 लाख मारले, अगोदर 5,000चं टोकन दिले त्यांनी, काल 2 लाख मारलेले आहेत. तर त्यांचा सौदा 2,10,000चा टोटल. हे बघा, 30 बच्चे एकदा न ते दादाच होता ना इथं, हे मी सगळे माझ्या हाताने बांधून दिलेले आहेत. मित्रांनो, एवढा टाईम नसतो आम्हाला हाताने बांधायला. पण मग विषय असा असतो की आता नाही जिथे भाऊ दवाखान्यात आहे, त्याच्यामुळे मग आता त्यांचं महिन्यापासून टोकन माझ्यापाशी होते. त्यांना कधीपासून फोन लावतो या या, पण त्यांचं थोडं कधी ऑफिसची सुट्टी, कधी काही अडचण. महिन्यापासून 5,000 रुपये त्यांनी मला टाकून ठेवले होते. हॅलो मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हे बघा, आता आम्ही काय करतोय, आता बाकी ज्यांचे सौदे करायचे आहेत, म्हणून हे सगळे बोकड आहे ना आम्ही गाडीत टाकून ठेवतोय. ते दादा स्वतः नाही आहे, बोकड जाणार आहेत फलटणला, गाडीमध्ये भरताना पण तुम्हाला व्हिडिओ मी दाखवणार आहे, तो देखील व्हिडिओ बघू शकता. आता 30 बोकड आहेत म्हणून 30च्या हिशोबाने आपण टोटल पट्टी लावलेली, सगळा कोटाचा माल आहे. आता जे म्हणता ना कोटा वगैरे बोकड, बघा कोटामध्ये प्रकार आहेत. करवली कोटा आहे, हा व्हाईटमध्ये थोडा कोटा, तो डबल कलरमध्ये, हा इकडे थोडा डबल कलरमध्ये कोटा आहे, है ना. त्यांना जास्त करून ब्लॅक पाहिजे होते करवली कोटामध्ये, आपण जास्त करून त्यांना ब्लॅक पण दिलेले आहेत. बच्चे बघा एकदा, आता बुके बच्चे आहे, पण बच्चांची क्वालिटी बघा, जंड बच्चे टोटल ना 18 ते 20 किलो त्यांना आपण वजन बोललो होतो. त्यांनी आता तिथं खाऊ पिऊ घाला, वजन करावं, मग त्यांनी आपल्याला सांगावं की आकाश भाऊ जे बोलले होते तसं आलंय का नाही आलंय असं. आता सर सगळं पट्टी आहे, मग थोडंफार एक दोन छोटा, काही एक दोन जास्त मोठा, बाकी मीडियम सगळे लाईनचे सारखे बच्चे. आता हे त्यांचे 30 बच्चे आपण या गाडी चढवतोय, नंतर क्रॉस करून घेऊ. हे बघा, हे दादा आपले नेहमीचे कस्टमर आहेत. इगतपुरीचे ना तुम्ही? बरोबर. कितींदा आले तुम्ही दादा? चौथींदा आले मित्रांनो, चौथींदा आलेले आहेत ते, इगतपुरीचे ते. हे बघा, आपलं काम असं आहे, आपले बोकड चांगले आहेत म्हणून दादा चौथींदा इथं आलेले आहेत. कसं काय रिझल्ट बोकडांचा आपला? लय भारी ना? हो. हे बघा, ही पण वस्तू दिली मित्रांनो, बघा ही एकटी वस्तू मित्रांनो 8,500 भेटत नाही, 8 8,500ला, पण एकच आता सौद्या. हे बघा ब्लॅक घोडा ओरिजिनल, ओरिजिनल कोटा आहे मित्रांनो. 30 बोकडा अशी दिली ना एकदम जंड. आता भाऊ मी पाहतोय, भाऊ क्वालिटी कशी दिली त्यांना आपण? ते दादा स्वतः इथं नाही बरं, आपण त्यांना इथून काढून दिलेले आहेत. हो, त्यांनी 2 लाख रुपये मारले होते काल अकाउंटला, त्याच्या अगोदर त्यांनी 5,000 दिले, म्हणजे 2 लाख 5 त्यांचे आपल्याला आले. किसको उतार रहा का? उतार रहा ले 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 जाने ले ले. मित्रांनो बघा, इथं या बोकडला थोडंसं आम्हाला काही डाऊट आला तर आम्ही लगेच काढून घेतलं. बघा काय त्याच्या इथं गाठ आहे, नंतर असं व्हायला नको. आता दुसरा बोकड टाकून देऊ आम्ही. हे बघा
ले उसको उधर छोड़ के, वो मत दे उसको, छोड़ के चारे से
दादा, हे बघा याला हे होतं सोडून दिला हवं ना. हे दादा त्यांचं कोणी इथं रिलेटिव्ह आहे, मित्राचे रिलेटिव्ह, ते त्यांनी थोडं पाहायला पाठवून दिलं.
दे
तर कसं काय भाऊ, आपण त्याला 29 झाले, तो एक सोडला आपण, हा तो ते टाकून देऊ. मित्रांनो असं आहे, जे आपलं असं नाही फक्त पैशाचा विषय, जी वस्तू नाही आवडली ना आपण स्वतः सोडून देतो, कारण की ते दादा स्वतः राहिले असते ना, मग त्यांनी त्यांच्या हाताने बांधलं असतं, मग आपल्याला आपण सिक्युर होऊन जातो, मग काय टेन्शन नाही बसून. आता ते स्वतः नाही इथं, मग तेवढी काळजी घ्यावं लागेल. मित्रांनो हा एक सौदा झाला आता, मतलब हे बघा किती 12 आहेत नाही, 10 बोकड आहेत आणि 2 पाट.
50 लागे दे. दोन पाटे.
हे बघा, या समोर. कुठलं गाव?
धुळं.
धुळ्यातले या.
क्वालिटी आकाश भाऊच्या भरोश्यावर घेतलंय काय.
चालेल, काय हरकत नाही. <laughs> मित्रांनो, आपले ओळखीचे दादा धुळ्यातले आहेत. माल दिला त्यांना आपण.
एक नंबर माल आहे काय.
हो, 5200 ना. हो, चालते. काय सौदा काय व्यवस्थित झाला दादा? हो, चालेल, ठीक आहे. हे बघा मित्रांनो, क्वालिटी. 5200 पट्टी, जिवंत वजन 11, 12, 13 किलोपर्यंत धरून चालायचं. इकडे छोटं पण आहे. हे बघा, अजून कमेंट करणारे म्हणतील छोटं बच्चं दाखवलं नाही म्हणा. हे बघा, ही पाठी छोटी काय मग हे मोठं आहे, मोठ्या दामातलं, त्या मोठ्या दामातलं दोन.
अरे एक पकडो रे इधर रे.
हे बघा मित्रांनो, आता बघा कोटामध्ये आज बऱ्यापैकी माल होता. कोटा भेटत नाही, पण आज कोटा बऱ्यापैकी भेटला होता. तर यांना सगळ्या पाठी दिल्या आहेत. एकच बोकड आहे का आता? हां, अगोदर मित्रांनो कसं असतं, आता मग दादाने 15 बांधले, नंतर सौदा जसा वाढत जातो तसा बजेट लोकांचा हालत जातो. तर त्यानुसार अगोदर मित्रांनो बजेटनुसार बच्चे बांधायचे, कारण की सौदानंतर बच्चे बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, मग सौदानंतर आपण जे घेणार असतात ते हलके बच्चे सोडतात, जो देणार तो भारी बच्चे सोडत असतो. मग इथं कुठेतरी थोडाफार सौदा येऊ होण्यापेक्षा तुम्ही सौदा अगोदर बघून घ्या, तुम्हाला काय सोडायचं आहे काय राहू द्यायचं आहे, स्पष्ट स्पष्ट सौदा अगोदर बोलून घ्यायचं. दादा कुठलं गाव? ओढरे, चाळीसगाव ओढरे, बरोबर.
40 वर.
किती टोकन टाकलं तुम्ही मला?
1000.
1000 रुपये किंवा काल टाकलं ना, बरोबर.
हा चालेल.
काय भावाने घेतलं? जे भाव घेतला तोच सांगा.
ते 6000.
6300. सगळ्या पाठी आहेत, एकच बोकड आहे. टोटल 12 आहेत काही
हा 12 पाटी.
नाही, 11 पाठी आहेत आणि एक बोकड आहे.
11 पाटी.
बरं, ये बघा भाऊ, क्वालिटी आवडली हो? व्यवस्थित वाटला सौदा वगैरे? हो, चालतं. मित्रांनो, सौदा असतो, सौदा हा थोडाफार म्हणजे ओढून तोडून किचून काचून सगळ्या गोष्टी होतात. शेतकरी बी ओढतो, व्यापारी ओढतो, तेव्हा तो सौदा होत असतो. सगळ्यात भारी जर सौदा झाला असेल तर जो व्यक्ती मी ऑनलाईन पाठवला 7000ने, एक शब्द बोलता कामाने त्यांनाही क्वालिटी अशी दिली मित्रांनो की पूर्ण याच्यामध्ये कोणाला ती क्वालिटी नाही, अशी क्वालिटी त्यांना बांधून दिलेली मी. ते का बा 30 न घेत म्हणून. हे बघा, याच्यात पाठी बघून घ्या, पाठी केवढ्या दिल्या या 6300 प्रमाणे. हे यांची गाडी चाळीसगाव ओढरेची गाडी आहे. मित्रांनो बघा, ही एक पट्टी आहे, ती पण पट्टी आपलीच आहे, बरोबर. ही पण पट्टी आपलीच आहे, ही वेगळी आहे आणि हा वेगळा सौदा आहे. ये टोटल किती बच्चे? 15. बरोबर. सगळे बोकडे काय? बघा मित्रांनो, सगळे बोकड्या 15 आहे ते. हे बघा, हे बघा, सगळं बघून घ्या, सगळं आवरलं चाललंय. पूर्ण 170 बच्चे होते. काय भावाने घेतलं? जो घेतला तो सांगा. 6300. आणि हे बच्चे 5500. मित्रांनो बघा, याच्यात पाठी आहे ना सगळ्या, सगळे बोकडे घे. हे पण सगळे बोकडे 5500 प्रमाणे. हे पण सगळे बोकड. हे बघा, हे 5500 रेंज बघून घ्या. ह्याच्यात काही छोटे, हे दोन मोठे. हां, हे बघा 5500. आता बरं याच्यावर जातं, याच्याने जायचं, बाकी इकडे पण जायचं. आणि त्याची क्वालिटी तुम्ही बघूया. 5500ची. हा, इकडे हे 6300 ना, हे 6300. हे बघा, तुमचं गाव कुठलं? जुवार्डी. तुमच्या लय फोन आले तेव्हा 3-4 जणांचे सगळ्या जुवार्डीचे. बरोबर. क्वालिटी आवडली दादा? आपला व्यवहार वगैरे आवडलं सगळं? हो चालतं, ठीक आहे. हे बघा, किती काढायचे?
9.
9 काढले मित्रांनो.
हो.
ती 9 बच्चे. पाठी किती, बोकड किती?
सगळे बोकडे आहेत.
सगळे बोकड आहेत का?
हो.
मित्रांनो आपलं सगळे सौदा झाले, फक्त दादांचा सौदा थोडा चालू होता. असो सौदा आहे, सौदामध्ये किचकिच हा विषय झालाच पाहिजे, तेव्हा दाम तुटतो, सगळ्या गोष्टी तुटतात. दादा सौदा असतो, किचकिच चालू असतं, त्याच्यात नाराजगी व्हायचं काही काम नाही.
हो. चालू आहे. नाही नाही.
तुम्हाला पूर्ण तुम्ही घेशाल, आम्हाला पूर्ण आम्ही देऊ, बरोबर? हां, क्वालिटी आवडली तुम्हाला, बरोबर?
हो, आवडले.
कुठलं गाव?
गाळण, तालुका पाचोरा.
तालुका पाचोरा. बरं, कसे घेतले, जे घेतले ते सांगा.
हे घेतले आपण 6300.
6300 ना मित्रांनो, 6300 घेतले बघा. दादांनी पहिले दुसरी धावण काढली होती, पण मग त्याच्यात परत सौदाचं झालं होतं, मग ती धावण सुटली, परत त्यांनी दुसरी बांधली. हे बघा, त्याचा त्याचा बजेट असतो, बजेटनुसार त्या गोष्टी घडत असतात. क्वालिटी चांगली भेटली तरी पण काही टेन्शन नाही. आवडली क्वालिटी? चालतं. हा त्या बच्चा कुठे घ्या, हो बच्चा कुठे घ्या. हे बघा, चालले जुवार्डीला, जुवार्डी चालली आहे बच्चे. हां,
बाबा.
हे बघा मित्रांनो चालले. याच्यात दोन सौदे आहेत, एक 5.5चा आणि एक 6300चा आहे. हा 6300चा मोठा सौदा आहे, 5.5चा तिथं बारीक थोडा हलका सौदा म्हणजे. हे बघा,
10, 11, 12,
गाडी इथून लावली मित्रांनो यांनी पण, इथूनच गाडी लावली.
13,
हा बघा, 6300 मध्ये आलेला आहे.
14, 15, 15 या आणि 16 ही बकरी.
ही पण घेतली त्याच्यातच का पट्टीमध्ये?
हा, बकरी घेतली ना. हा, त्या पट्टीमध्ये.
हे बघा किती सोडा गेले काय सांगा मग, कोण राहिलं का घेणारे? हो
पुढे येतील ना.
मग मग किती भाडं घेतलं तुमचं आता? 2000 रुपये.
हा मोजा घ्या.
तर मित्रांनो हे बघा, हे 3 आणि 1 4 बच्चे झाले.
हाँ, 5.5 पैसे आगे करे. गाड़ी में बकरी डाली.
5300 5300 प्रमाणे झाले. हे बघा, एक दोन थोडं व्हिडिओमध्ये लांबून दाखवतो. हे बघा दादा, गाव कुठलं? आगार, मालेगाव आगार. किती किलोमीटर आले? 100 आले.
हे मौलाना गले.
खरेदी किंग, खरेदी किंग हमारा, बहुत खरेदी करता. ही गाडी आणली आहे. हे बघा मित्रांनो,
ये पटका बना ना उसको पटुक साले बोलना से.
चालले इथं बच्चे. भेटली गाडी?
हा, भेटले.
केवढ्यात घेतली?
2200 रुपयाला.
2200मध्ये. हा, चालतं. मित्रांनो, हे तुमचं गाव गार्डन, पाचोरा गार्डन चालले. 2200मध्ये गाडी केली. तुम्ही गेलते घ्यायला का दादाने लावून दिली?
नाही, दादाने लावून दिली.
लावून दिली का?
हो.
ठीक आहे. बघा, छोटा हाती आहे, मस्त. कचरा वगैरे पहिले गुरांवर चालते का गाडी? गुरांवर चालते. ठीक आहे. सात बच्चे झाले. टोटल 9 आहे का? 9 बच्चे. 6300 ना?
हो.
6300 घेतले. हे दोन मोठे बोकड आहेत, दोन तीन बोकड मोठे ते. हे बघा, जे 7 7.5ची रेंज होती, 7000ची रेंज जे आपण पट्टी दिली होती, पण मग काही बच्चे बारीक आहेत. हे बघा,
ठीक है ना, गाड़ी जा रही थी.
हे बघा, त्यांना चारा आपण बांधून दिला.
और पाच
मित्रांनो, आपण विकत चारा आणतो. बघा, तिकडे रिक्षा दिसते का?
ठीक है, आओ अगले.
रिक्षामध्ये विकत चारा असतो, पण आपण जेवढे लांबून कस्टमर आलेले, हा चारा आपण अगोदर आपल्या बच्चांना खायला आणायचो, पण मग लोक बच्चे चरू देत नाही, लगेच बांधून घेतात.
हा 9 आहेत आपला.
त्याच्यामुळे लोकांना आपण तो चारा बकऱ्यांना बांधून देतो की तुम्ही रस्त्याने खात जातील बस, बच्चे भुके असतात त्या कारणाने.
4000 का चार ही चल जाएगा.
हा, 4000 का 4000 जाता हमारा.
4000 रुपये का चारा है दादा. इधर कौन सा किए थे तोड़ के लेके आए.
बघा मित्रांनो, आता बच्चे चालले. ही गाडी आपण लावून दिलेली आहे.
सब चेक करके चालू है.
हे बघा वस्तू काय नका दिली माहिती का मित्रांनो? 7000 रुपयाने ऑनलाईन सौदा, ऑनलाईन सौदा.
हो, तारा मला व्हिडिओ काढ.
हे बघा, हे बघा, दोन. हे बघा ब्लॅक. हो, तीन. हा एक आपण चेंज केला होता. चार. हा कसा चेंज केला होता? एकाला गाठ होती, ते आपण सोडून घेतला होता. हा पाच, बघून घ्या. हे सहा, हे एकदम घोडा आहे बघा, मारवाड घोडा. सहा, हे सात. बघा मित्रांनो, 7000 दिले हा, सात. हे बघा आठ, पूर्ण चेंड आहेत. आठ.
ये 9, ये 9. हो, सब बकरे चेक करके डाल रहे. 9, ये 10, ओह 10, अरे अरे 11. हे बघा कलर 11, हे कलर में 11.
चॉकलेटी.
तर दादांना जसं ब्लॅक पाहिजे होते. 11, ये 12,
7च्या वर किती?
30 येते 12, ये 13, 13, 13, 14, 14. सातारा झाले सातारा. हो 14, ये 15, नहीं हो 15 है, काही भी नहीं.
15 येत आहे, 16वी आहे. टाका घेऊन लाल टाका घेऊन.
हाँ,
नहीं नहीं, काय किती 15 है, ये 15 है ना, 15.
देख लेंगे और एक बार मैंने मोजनी रहा अभी, एक बार और मोज लेंगे ना.
हाँ हाँ, ये 16, 16, ये 17, ये 18. बघा मित्रांनो वस्तू कशी दिली आहे, हे एक नंबर. हे 19,
स्पेशल गाडी येले का?
इथून लावली 19,
ते गोठडी काढा दिली.
19,
कांदे काढा ना, एवढी मोठी गोठडी होती, काढी नाही.
20,
सब काढ लेना दादा घर पर.
21, 21. हा ना मध्ये चारा टाकला 21. बच्चे मोजू ना, हे बघा मध्ये चारा टाकलाय 21, ये 22, ये 23, ये 24, सब कोटा 24, ये 25, ये 26, ये 27,
ये बढिया आहे.
27, ये वस्तू वस्तू 27, 27, ये 28, एक से बढ़कर एक है मित्रांनो. 28, 28, ये ब्लॅक घोडा 28, येऊ द्या जोडा 28, ये 29 ले भाई इरफान, ये 29, 29 और वो 30 आले का भाऊ? 30 तुम्ही देता ते बरं, गणित बिघडून पाहिजे. 30 रे बरोबर 30 आहे.
ते गोड कसा होय ना, मला कसं वाटत टाकेल वाला जरा तू.
मित्रांनो हे बघा, हे त्यांना इथं चारा आता बांधून दिले का.
जाली मारा दादा.
बच्चे भुकेत, हे बच्चे अच्छे साडणार, बच्चे सगळे भुके बच्चे आहेत. इथून गाडी लावून दिलेली आहे, 16,000मध्ये गाडी लावली आपण आता ही.
फलटण, सातारा फलटण.
बाबू.
मित्रांनो, 7,000 दादांनी पहिल्या अगोदर मला 5 लाख 5,000 रुपये टोकन मारलं 5,000. त्याच्यानंतर महिनाभर त्यांचं टोकन माझ्यापाशी होतं, त्यांचं यायचं जमत नव्हतं. नंतर मग त्यांनी म्हणा आकाश तुम्ही टाकून द्या. मग नंतर त्यांनी मला काल 2 लाख रुपये टाकले, RTGS केलं 2 लाख रुपये. मग आज आता आपण त्यांना माल इथं पाठवतोय. पब्लिक बघा सगळी पाहते मित्रांनो, जे सगळं जेन्युइन इथं काहीच फेकाफाकचा विषय नाही. नाही पुरलं तुम्हाला तर आपण देत नाही, आम्हाला नाही पुरलं तर देत नाही, तुम्हाला नाही पुरलं तुम्ही घेत नाही, एवढा विषय, दुसरा काही नाही.
आणि माल
नाही मला एक नंबर असं हे बघा सारा बांधलाय. आता मध्ये फक्त आपल्या ड्रायव्हरला सांगितलंय की भाऊ इथून थोडं पुढे पाणी बिणी, त्याच्यासोबत एक माणूस पण आहे.
बस महिना दादा.
हां
बस महिना एवढा बस.
हा ना, बडे बच्चे ना, बडे बच्चे ना. पिकअपचा जास्त भाडं झाला असता अजून 30 आहेत ना
काय नाही दिले.
ते 7,000 ते आता. हे बघा हे दोन आणि ते गाडी 3 गेले का? बरोबर, 6.5 प्रमाणे घेतले ना, 6.5 प्रमाणे. त्याच्यात बाकी बारीक गेले. हे मोठं बोकड आहे, हे मोठं आहे, बाकी त्याच्यात गेले 6.5 प्रमाणे दिले आपण. हे मोठे मित्रांनो हे 7,000ची रेंजचे होते, 7-7.5ची रेंजचे. पण आपण मग आता यांनी बाकी 3 बारीक घेतले ते का मोटरसायकल गेले ते एका गाडीत 3 टाकले ते.
एकाच गाडीवर तीन टाकले.
या हिशोबाने तुम्ही समजून घ्या, तिकडे बारीक होते ते चालले गेले. नंतर बघा गाडी इथून लावून दिली, ती गाडी इथून लावून दिली. आज बऱ्यापैकी कस्टमर असं होतं की ज्यांनी गाड्या इथून लावल्या. हो, त्याच्यानंतर बघा आता एवढा माल आहे खाली, काही नाही हा माल बाकी कटिंग कुटिंग किंवा बाकी गोष्टींना चालला जातो. इथं कोणी आलं संध्याकाळपर्यंत तर घेऊन जातात. मित्रांनो आज क्वालिटी खरंच चांगली आली ती. इरफान कितना माल था भाई टोटल?
अरे यार 160 170 बकरे.
160 170 क्या अभी
बाकी 60-70 का है, 60 60 का है.
है क्या? ये बघा कोटा आज बहुत मिला था,
शेरवाई कम होगा तो कोटा डालना पड़ा ना, वो नहीं लगा हुआ शेरवाई ने तो ये डाली थी.
शिराई कम हो गया था.
कोटा की ऑर्डर तो कोटा ही लाना पड़ा ना.
बरोबर, कोटा की ऑर्डर थी अपनी.
जो चीज की ऑर्डर लेंगे वही लाएंगे.
बरोबर. मित्रांनो कोटा आज एवढा होता की त्या आपण जर 50 जरी त्यांचे टोकन 50 होतं, पण काही अडचणी पैशाच्या असतात, त्याच्यामुळे आपण त्यांना 30 दिल्या. आता त्यांना 50 पण भरलं असतं आज कोटाचे. आता हे तर सोडून द्या, याच्यापेक्षा दुसऱ्या कोटाचे लोक घेऊन गेले भारी भारी. हे बघा वस्तू हे एकदम पाठ आहे बरं, शोक करण्यासारखी पाठ आहे एकदम. या कोटामध्ये पण पाठी थोडाफार कसं लंगडा, पावसामुळे काटा कोटा असतो, दगड खुरीला लागतो, त्याच्यामुळे एखादी पाठाशी लंगडते. या आपण गोष्टी तुम्ही शेळीपालन करता तर लक्षात ठेवायच्या. सगळ्यांना सांगणं आहे की जेव्हा तुम्ही इथून बच्चे घेऊन जातात, बच्चे घेऊन गेल्या गेल्याच अगोदर ताप चेक करून घ्या डॉक्टरला बोलून.
आणि घेऊन गेला गेलाच पाणी नाही पाजायचं, नाही तर उपाशी पोटी चक्कर येतील. हे बघा, चारामध्ये देवळा आणि आंजन. आम्ही कंटिन्यू इथे विकतचा चारा आहे, देवळा आणि आंजनचा इथून विकत आणतो चारा. कधी कधी उंबर पण येतो. तर जर तुम्ही घेऊन गेले, ताप चेक करा, तापाचं औषध द्या, सर्दी वगैरे चेक करून घ्या, डॉक्टरला बोलून डॉक्टरच्या सल्ल्यानेच करा. अन्न बनवण्यासाठी स्वतः प्लीज डॉक्टर कोणी बनवू नये. आणि दुसरी गोष्ट, जंताचं औषध द्या. जंताचं औषध दिल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून लगेच ब्रोटनचं लिव्हर टॉनिक येतं. 15 दिवस कंटिन्यू प्रोटनचं लिव्हर टॉनिक 3-3 ml पाजा लहान बच्चे या हिशोबाने. जंताचं औषध पण 2-3 ml द्यायचं, 2-2 ml. छोटे तर डॉक्टरांना बोलून तुम्ही दाखवून द्या तुमच्या बच्चांची कॅपॅसिटीनुसार.